कुणी आका असू नाही तर फाका असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. हे चालणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. हे चालणार नाही. कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. हे चालणार नाही. कायदा, नियम, घटना, संविधान सगळ्याला सारखं. तो अजित पवार असेल किंवा तो शेवटचा धारूरचा माणूस असेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं अजून कुणी पाय कुणाचा घसरत असेल तर सावरा, नाहीतर म्हणाल की आता काय उपमुख्यमंत्री जवळचा आहे, कोण माझं काय करते, मुख्यमंत्री सुद्धा बंदोबस्त करेल. ही लक्षात ठेवा. चांगल्या कामाच्या करता रात्री 12ला देखील मी तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तुम्ही चुका केल्या, मी नाव नाही सांगणार. माझ्या गाडीमध्ये काही आमदार बसले होते आज, काही आमदारांनी ऐकलं. एक जण सांगत होते की दादा माझ्याकडे एक जण काम घेऊन आलं आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला जेलमध्ये टाकलंय, त्याला सोडवा ना. ते म्हणले कशा करता टाकलं? नाही, त्यांनी बलात्कार केला आणि त्याच्यामुळे टाकलं. म्हणजे सांगणाऱ्याला लाज, लज्जा, शरम पण वाटत नाही की माझ्या कार्ट्याने दिवा लावलाय, ही विकृती आहे आणि त्याला जेलमध्ये सोडवा. अरे कशी तुमची जीभ रेटली जाते, कशी सांगणाऱ्याला लाज, लज्जा, शरम वाटत नाही. काय विचार तुम्ही करताय? तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही लय चांगल्या.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवार हे बीडमध्ये बोलत होते. अजित पवार हे सध्या बीडचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्री पद घेतल्यानंतर विविध पद्धतीनं आपण बीडचा विकास करतोय, निधी आणतोय, या सगळ्या गोष्टी सांगत असताना अजित पवार यांनी बीडच्या गुन्हेगारीवर देखील भाष्य केलं. कोणी आका फाका असला तर काही कोणाला सोडणार नाही, सगळ्यांचा हिशोब चुकता करणार, असं अजित पवारांनी बीडमध्ये म्हटलेलं आहे. बीड आणि बीड जिल्ह्याचं पालकत्व ज्यावेळेस अजित पवारांनी स्वीकारलं त्यावेळेस बीडची परिस्थिती ही अतिशय निंदनीय होती. बीडमध्ये गुन्हेगारी विश्व हे मोठ्या प्रमाणात आपले पंख पसरवत होतं आणि त्यानंतर अजित पवार यांनी स्वतः बीडचं पालकमंत्रीपद घेतलं. हे पालकमंत्रीपद घेत असताना धनंजय मुंडे यांना त्यांच्या कृषी मंत्रीपदावरून पायउतार व्हावं लागलं.
त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचं वाल्मिक कराड याच्यासोबत असलेलं कनेक्शन आणि त्यामुळे वाल्मिक कराडच्या कनेक्शनमुळे धनंजय मुंडे यांना आपलं कृषी मंत्रिपद सोडावं लागलं. अन्यथा धनंजय मुंडे हे कृषी मंत्री तर असतेच, शिवाय पालकमंत्रीपदाची देखील धुरा त्यांच्याकडे आली असती किंवा पालकमंत्रीपद हे पंकजाताई मुंडे यांच्याकडे तरी आलं असतं. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराड यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला वाल्मिक कराड, त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सगळी प्रकरणं बाहेर यायला लागले आणि मग अजित पवार यांना स्वतः बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं लागलं. आणि आता त्याच गुन्हेगारीच्या टोळक्यांना जबर बसवण्यासाठी अजित पवार यांनी हे वक्तव्य केलं. कोणी आका असू फाका असू कोणाला सोडणार नाही, सगळ्यांना त्यांच्या कामाचं फळ शिक्षा ही मिळणार असं अजित पवारांनी भरसभेत सांगून टाकलेलं आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.